तर कोकणामध्ये सुद्धा मॉकड्रिल घेण्यात आलं. सिंधुदुर्ग देखील महत्त्वाच्या भागात रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळेस नागरिकांना आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं याबाबत प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. सागरी क्षेत्रामध्ये वेंगुर्ले, मालवण, देवगड येथेही प्रात्यक्षिकं घेतली गेली. आमचे प्रतिनिधी यांनी येथून आढावा घेतलाय, पाहूयात.
सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धस्थिती परिस्थिती आहे आणि अशावेळी नागरिकांनी कसं सतर्क राहावं त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मॉक ड्रिल केलं जाते. राज्यात बघितलं तर सोळा ठिकाणी हे मॉक ड्रिल केलं जाणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही देवगड असेल, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, या सागरी भागात ब्लॅकआउट हे मॉक ड्रिल केलं जात आहे. एकंदर पाहिलं तर मॉक ड्रिल मी आता मालवण येथे आहे आणि मालवण येथे जर अशा पद्धतीने जर अचानक जर हल्ला झाला तर त्यावेळी कशी काळजी घ्यावी यासाठी इथे बघितलं तर आरोग्य यंत्रणा असेल किंवा अग्निशमन दल असेल हे इथे आलेलं आहे. आणि आणि हे हे जर अशी परिस्थिती झाली तर काय काळजी घ्यावी त्या संदर्भात हे जे प्रात्यक्षिक आहे ते केलं जात आहे. इथे बघितलं तर इथले महसूल यंत्रणा असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, बंदर विभाग असेल, हे इथे दाखल झालेले आहेत आणि रात्री आठ ते आठ पंधरा या दरम्यान ब्लॅकआउट पूर्णतः केलं जाणार आहे. मात्र सध्या जे मॉकड्रिल संदर्भातली जी प्रात्यक्षिका आहेत ती सध्या इथे मालवण येथे दाखवली जात आहेत. एकंदर पाहिलं तर युद्धस्थिती जर निर्माण झाली तर अशा वेळी नागरिकांनी काय काळजी घ्यावी याचं मॉक ड्रिल मार्फत जनतेला याची कल्पना देण्यासाठी हे मॉक ड्रिल आज केलं जात आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.